भस्मविलेपित रूप साजिरे आणुनिया चिंतनी अपर्णा तप करीते काननी.
ठसठशीत कुंकू लावलेली, नेहमी डोक्यावरून पदर घेतलेली, साध्या मराठमोळ्या चेहऱ्याची जराशी ठेंगणी मूर्ती मराठी रसिकांच्या मनात आजही घर करून राहिली आहे. अतिशय सात्विक आणि प्रसन्न भाव असलेली ही शुचिता म्हणजे कवयित्री शांताबाई शेळके होय. भाषेवर, माणसांवर असणारा अकृत्रिम लोभ, संवादातील आपलेपणा, सहजता यानं समोरच्याला क्षणार्धात आपलंसं करणं हे त्यांचं एक वैशिष्ट्यच. म्हणूनच आज जवळपास त्यांच्या निधनानंतर 23 वर्षांनीही त्यांचं साहित्य तितकंच लोकप्रिय आहे. केवळ साहित्यिकच नव्हे तर रसिक वाचकांना देखील त्याचं वाचन, सादरीकरण करावं असं वाटतं. आणि म्हणूनच 6 जून या त्यांच्या स्मृतिदिनी बेटर टुगेदरचे आम्ही सारे रसिक वाचक त्यांच्याच साहित्यातील काही निवडक साहित्यकृतींचं सादरीकरण करणार आहोत. तर भेटूयात 6 जूनला रात्री 8:30 वाजता गुगल मीटवर. धन्यवाद.